जगात बुद्धाचं नाव आहे, हीच भारताची खरी शान आहे. सम्राट अशोकापासून आपण जर पाहिलं तर इसवी सनाच्या कित्येक वर्षापूर्वी या देशात बौद्ध धर्माचं बीज रुजलं होतं. नव्हे तो नसानसा प्रत्येक माणसाच्या डोक्यात भिनलेला बौद्ध धर्म होता. आणि आजही आपण जर पाहिलं, प्रेस मीडिया पहा, इलेक्ट्रॉनिक मीडिया पहा, ज्या ज्या वेळेला आपल्या देशाचे प्रतिनिधी परदेशात जातात त्या ठिकाणी त्या राष्ट्रप्रमुखांना किंवा तिथल्या प्रधानमंत्र्यांना फक्त आणि फक्त बुद्धाचीच प्रतिमा भेट दिल्या जाते. याचं कारण असं आहे की भारत हा पूर्वीपासून बौद्धमय देश आहे आणि बौद्ध राष्ट्र आहे. आज या ठिकाणी कार्यक्रम चालू असताना त्या ताईंनी प्रथम गीत या ठिकाणी सादर केलं, लय बळ आलं भीमामुळं. पहा, लय बळ आलं भीमामुळं. एकट्या भीमामुळं जर एवढं बळ येत असेल तर आज आपण कोट्यवधी आहोत. आपण नक्की काय करायला पाहिजे हे अंतर्मुख होणं फार गरजेचं आहे. मला एक प्रसंग आठवतो, स्वातंत्र्यपूर्व काळातला. जळगाव या ठिकाणी ब्राह्मण भोजन होतं आणि त्या ठिकाणी 5000 ब्राह्मण एका बाजूला जेवण करत होते. तर त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी फक्त 5 पोलीस लावलेले होते. पण त्याच ठिकाणी ज्या ठिकाणी ते खरकट उष्ट अन्न टाकल्या जात होतं त्या ठिकाणी मात्र जवळपास 100 पोलीस बंदोबस्तासाठी लावण्यात आले होते. त्या पोलीस अधिकाऱ्याला एका पत्रकारांनी त्या ठिकाणी प्रश्न विचारला की या ठिकाणी 5000 लोक जेवतायत, तिथं तुम्ही 5 पोलीस फक्त बंदोबस्ताला ठेवले आणि तिकडं उकिरड्यावर खरकट टाकल्या जातंय, त्या ठिकाणी मात्र तुम्ही 100 पोलीस बंदोबस्तासाठी ठेवले, असं का? हे 5000 ब्राह्मण जे जेवतायत ते शांततेने जेवणार आहेत, पण ही जी मंडळी इथं उभी आहे खरकट उष्ट गोळा करायला आलेली, ती मंडळी आपसात भांडू नये म्हणून म्हणले आम्ही तिथं 100 पोलिसांचा बंदोबस्त लावलेला आहे. अर्थातच ही जी मंडळी होती 100 पोलिसांच्या बंदोबस्तासाठी लागलेली, ती मंडळी नक्कीच अस्पृश्य समाजातली होती आणि त्याच समाजाला आज स्टुडिओमध्ये बसून गाण्याची संधी मिळते, आपलं मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळते, मोठ्या मोठ्या सभागृहात जाऊन व्याख्यानं देण्याची संधी मिळते. हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकट्याच्या विचारावर आणि एकट्याच्या संघर्षावर आपल्याला मिळालेलं आहे. दुसऱ्या वक्त्यांनी शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असं सांगितलं, खरंच आहे. बुद्धांनी पण तेच सांगितलं होतं की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. प्रथम क्रांतिकारी जर कोणी महामानव असेल तर ते तथागत भगवान गौतम बुद्ध आहे आणि त्यांनीच प्रथमतः त्यांच्या राज्यात ज्या वेळेला रोहिणी नदीच्या पाण्यावरून संघर्ष पेटला तेव्हा सामंजस्याची भूमिका घेतली आणि शेतकऱ्यांसाठी प्रथमतः समन्यायी पाणी वाटपाचं धोरण अवलंबण्याची घोषणा त्यांनी केली. त्यासाठी त्यांनी स्वतःचं राज्य त्यागलं आणि राजत्याग करून सुद्धा ते माघारी फिरले नाही. म्हणून मला अभिमानाने म्हणावं वाटतं की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याची शिकवण तथागत बुद्धांनी त्यांच्या राज्यातून दिलेली आहे. आमच्या स्नेहांनी 22 प्रतिज्ञांचं एक गीत गायलं. 22 प्रतिज्ञा घरात लावून उपयोग नाही साहेब, 22 प्रतिज्ञा आत्मसात केल्या पाहिजे तरच आपण खऱ्या अर्थाने बौद्ध धर्माकडे वाटचाल करू. आणि शेवटी, सगळ्यात शेवटी बुद्ध जगावर राज्य करणार असं ताईंनी सांगितलं. तेव्हा ज्या ज्या वेळी बुद्धाच्या पाऊल खुणा पुसण्याचा प्रयत्न झाला, आज तुम्ही कुठेही उत्खनन करा, जगाच्या पाठीवर कुठेही जा, अगदी कंबोडियासारख्या ठिकाणी फार मोठ्या जंगलात 100-150 एकरात महाविस्तीर्ण असं बुद्धविहार विस्तारलेला आहे की ज्याचा शोध अलीकडच्या काळात लागलेला आहे. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, तिथं तुम्हाला फक्त आणि फक्त बुद्धाच्याच पावलखुणा दिसतात, बुद्धच सापडतात. अगदी कुणी काही म्हणू, कितीही काही उलट्या सुलट्या गप्पा मारो, परंतु बुद्धाच्या पावलखुणा पुसणं हे अशक्य गोष्ट आहे. आणि ज्या ज्या वेळेला असा प्रयत्न झाला त्या त्या वेळेला आतापर्यंतच्या आधुनिक जगात 2 महायुद्ध झालेली आहे. आज बुद्धाच्या पावलखुणा पुसण्याचा प्रयत्न होत असतानाच जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं ठाकलेलं आहे. तेव्हा बुद्ध पुसणं शक्य नाही आणि जर बुद्ध पुसल्या गेला तर निश्चितपणे जगाचा युद्धामुळे नाश होणार आहे, हे नक्की ठरलेलं आहे. शेवटी जाता जाता मी एवढं सांगेन की असत्याच्या गाढवाने गाढव शर्यतीत पुढे गेलं. तर खरं आहे हे. पहा, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी खोटं सांगितलं त्यांचाच भ्रमिष्टपणामुळे आणि आपण बहुजन समाजातल्या लोकांनी त्यांचं अनुकरण केल्यामुळं हे असत्याचं गाढव शर्यतीत नेहमी पुढे दौडत आहे. तेव्हा मी बहुजन समाजाला नक्की विनंती करेन की उठ बहुजना जागा हो, धम्म चळवळीचा धागा हो, उठ बहुजना जागा हो, धम्म चळवळीचा धागा हो. याचं कारण असं आहे बंधूंनो, आजपर्यंत जगातल्या सर्व धर्मसंस्थापकांनी कुणी देवाचा प्रसिद्ध सांगितलं, कुणी मोक्षदाता सांगितलं, परंतु फक्त आणि फक्त महामानव तथागत भगवान बुद्धांनी मध्यम मार्ग स्वीकारला आणि त्यांनीच सांगितलं, मी तुमचा मोक्षदाता नाही तर मार्गदाता आहे. माझ्या चालत दिलेल्या दाखवलेल्या मार्गाने तर आपल्याला नक्कीच आनंदी आयुष्य जगता येईल. तेव्हा मी पुन्हा एकदा विनंती करतो सगळ्यांना की आपण आता अंतर्मुख झालं पाहिजे. मी तुम्हाला जळगावचं उदाहरण फक्त एवढ्यासाठी दिलं की एकट्या बाबासाहेबांमुळं आपल्याला इतकं मोठं परिवर्तन करता आलं, तर आज आपण जर सगळे एकत्रित आलो तर आपण कितीतरी मोठं परिवर्तन करू. आणि बाबासाहेब एका भाषणात म्हणाले होते की जर तुम्हाला माझा समतेचा गाडा मी इथपर्यंत आणलेला आहे तो पुढे नेता आला नाही तर नेऊ नका, पण किमान मागे नेण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा मी सगळ्यांना या ठिकाणी आज विनंती करतो की बंधूंनो आणि भगिनींनो, आपण नक्कीच अंतर्मुख होऊन बाबासाहेबांनी जो इथपर्यंत हा समतेचा गाडा आणलेला आहे तो पुढे नेण्याचा नक्की प्रयत्न करू. परत एकदा बहुजन समाजाला विनंती करतो, उठ बहुजना जागा हो, तो एक धम्म चळवळीचा जागा हो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.